नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गोकुळची गाडी आहे, त्यावरचे दोन्ही ट्रक ड्रायव्हर आहेत, त्यांच्यासोबत थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं संपूर्ण नाव आणि गाव कोणते सांगा.
नमस्कार. नाव माझं दत्तात्रय पांडुरंग जाधव, राहणार बेलवडी हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा.
राहणार कराड. तुमचं गाव?
दिनकर पाटील, राहणार नेले, तालुका वाळवा, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. तुमची या क्षेत्रात सुरुवात कशी झाली?
या क्षेत्रात आमची 2007 ला सुरुवात झाली माझी.
2007 ला का? आणि कोणती गाडी चालवली म्हणजे कशी पहिल्यांदा?
मी सुरुवातीला पिकअप गाडीवर ड्रायव्हर होतो.
पिकअप. हा, ते शिकला म्हणजे थोडक्यात का मित्रांनो?
माझ्या मित्रानं मला पिकअप गाडी शिकवली. हो, शिकवली. मित्राने शिकवली मला पिकअप गाडी.
हा हा, त्यानंतर मग इकडं कसा प्रवास राहिला तुमचा या गाडीत?
इकडं मी 2010 ला आमच्या मामाची ओळख होती, तर मामा आमचा इथं ड्रायव्हर होता गोकुळला, त्यानं मला या क्षेत्रात इथं बोलवलं.
हा, आणलं इकडं म्हणजे लाईनला लावलं या.
हा, गोकुळला चान्स लावला. हा, लाईनला लावला.
तुमची गाडी आता कुठून आली आहे?
ती गाडी मुंबईच आली खाली करून.
मुंबईतून आली का? कधी गेला होता?
काल गेली होती गाडी.
काल गेलता का? किती लिटर दूध बसते आपल्या गाडीत?
त्या गाडीत 23,700ची टाकी आहे.
23,700. आता तिकडे गेल्यावर मग प्रोसिजर कशी असते तिथं?
तिथे गेल्यानंतर काय लाईनला नंबरला लावणे, नंबर असते, मग नंबर आल्यानंतर ते उठवतात आपल्याला.
हा हा, उठवतात.
हा, मग ती हा कारखान्यावर असते तसं नंबर असते ते.
हा हा, म्हणजे जसं कारखाने असते तसं असतंय का? नंबर लावायचं.
हा, रेग्युलर मध्ये नंबर असते.
हा,
नंबर आल्यानंतर उठवतात आपल्याला.
उठवतात का?
हा, जाऊन आपलं गाडी लावायचंच काम आहे बाकी.
मग जाऊन आपण काय करायचं, तुमचं काम काय असतं? हा, मग तिथं गाडी लावायचं कसं असते जागा?
हा, जरा अडचण असते, मग जरा रिव्हर्स बघावं लागतं व्यवस्थित.
हा,
मागे
पण तिथं कसं म्हणजे खाली कशी करतात गाडी?
खाली मोटर असते त्यांची पाईप.
हा, तिथं जागा असते का? आता तिथं कसं कारखान्याचं जे स्टँड असतं त्याच्यावर जाऊन ती उचलतात.
हा, स्टँड असते. नाही नाही, तसं उचलायचं नाही.
हा हा, कशासारखं?
यांचं कसं आहे, गतिरोधक सारखंही असते. गतिरोधक आपला
हा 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 हा, स्पीड ब्रेकर.
स्पीड ब्रेकर थोडक्यात. हा, स्पीड ब्रेकरवर पुढची चाकं लागते, म्हणजे टाकीच असं स्लोप राहिल्यामुळं टाकीत दूध राहत नाही.
हा हा हा, स्लोप राहते का?
हा
हा हा हा, मग ती तशी गाडी लावायची आणि काय करायचं?
हा, तशी गाडी लावली की नाही ते पाईप लावतात मागे, हा मोटर असते.
हा, मोटर पाईप वरनं टाकतात,
मोटर नाही नाही, मागे त्याला वॉल असते.
मागवावं लागते का त्याला?
हा, अटॅच करायचं, ते खाली होतं.
डायरेक्ट अटॅच करायचं की जाणार का? मग ती कशात जाते दूध?
हा, ते त्यांचा सायलो असतोय.
ती कूलर सायलो म्हणजे काय असते?
सायलो म्हणजे एक टाकीच असते.
मोठी का?
हा हा,
म्हणजे ते कूलर सारखं असते का? पण ह्यात कुलिंग करून आणतात ना इकडं?
याच्यात कुलिंग करूनच असते, पण त्यात पण ऑलरेडी एकदम सगळं पॅकिंग होऊ शकत नाही ना, मग त्या टाकीत ठेवून परत ना पॅकिंगला ओढलं जाते.
हा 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 हा, म्हणजे ते आता कुलिंग केलेलं नेताय तुम्ही आणि परत त्यात कूलर मध्ये टाकता.
हा, कुलिंग केलेलं. हा, तिथं आणखीन कुलिंग मध्ये ठेवलं जाते.
हा हा, आणि त्यानंतर मग जसं त्यांना पॅकिंग करायचंय ओढलं जातंय का?
तिथनं रेग्युलर मध्ये हा त्या लागेल तसं त्या मशनीला ओढलं जात. हा,
पिशवी पॅकिंगचा.
हा,
कुठं ही लोकेशन?
ते वाशीला सानपाडा.
सानपाडा आहे का? तिथं काय गोकुळचं मोठा संघ आहे का?
मोठा प्लॅन्ट आहे तिथे.
प्लांट आहे का? किती तरी
रोजचं 10 लाख लिटर पॅकिंग होते.
10 लाखापर्यंत जात.
10 लाख लिटर पॅकिंग होते,
रोज.
हा हा, जाते जाते.
म्हणजे इथनं जी दूध जाते त्यातनं ती पॅकिंग एवढं होते का?
रोज एवढं
किती लिटर दूध गोळा होत असेल साधारण? का तेवढंच 10 लाख?
10 लाख लिटर.
10 लाख लिटर तिथं दूध जातेच.
इथनं आपल्या कोल्हापुरात
हा, आपल्या कोल्हापुरात
कोल्हापूर
फक्त एका दिवसाला
त्यांचा सेल तेवढा आहेच. हा, एका दिवसाला.
एका दिवसात.
लय जाते की दूध.
हा.
कोणती गाडी चालवली होती?
टाटा 13.25.
टाटा 16. तुमचं मग कशी शिकला तीच गाडी का? कसं काय म्हणजे मित्रांनी शिकवलं होतं का?
मित्रांची.
मित्रांनी शिकवलं आणि त्यानंतर मग इकडे कसं काय
काय असं मित्राच्या ओळखी.
अशी ओळखीनं मित्राची ओळखी. आता तुम्ही एवढे वर्ष गाडी चालवली, मग तुम्हाला वाटलं नाही का बाबा स्वतःचा एखादा टँकर असावा?
मी घेतलेली स्वतः, काय कारणास्तव विकली.
मग काय विषय झाला का बरं?
फायनान्स.
फायनान्स काय म्हणजे हप्ता वगैरे?
हप्ता वगैरे जात नाही काय धंदा नाही ना पहिल्या, टोल नाका जास्त वाढले नाही.
हा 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 त्यामुळं हे केले काय तुम्हाला साहेब वाटलं नाही का कधी आपले?
नाही, आपल्याला कधीच गाडी घ्यायची इच्छा नाही.
का बरं?
आपला ड्रायव्हिंग क्षेत्रात आपल्याला आवड आहे, गाडी धंद्यात नाही आवड.
हा हा, मालक व्हायची इच्छा नाही का? हा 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 हा
मला ड्रायव्हिंग धंद्यात आवड आहे.
होय काय?
हा, ड्रायव्हिंग करायलाच आपल्याला आवड.
हा हा, असा विषय वाटलं नाही का?
असं मला म्हणजे मालक व्हावं असं कधी वाटत नाही.
ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कधी ऍक्सिडेंटचा अनुभव आलाय का? स्वतःला स्वतः सोबत झालाय का कधी?
नाही, स्वतः सोबत माझ्याकडे आज तागायत कधी माझा ऍक्सिडेंट झालेला.
नाही. म्हणजे ड्रायव्हिंग तुमचं चांगलं आहे म्हणा.
हो,
मग आता समोर एखादा बघितला सांगू शकताय का?
समोर असं बरेच वेळा ऍक्सिडेंट झालेला आहे.
समोर काय असं येऊन समोर समोर ठोकले गाडी, समोर येऊन ठोकले, समोर स्विफ्ट गाडी समोर येऊन ठोकलेली.
म्हणजे कसं, म्हणजे तुमची गाडी उभी होती का?
हा, हो हो, हा.
उभी होती आणि असाच रस्ता हे चालू आणि कुठं आला?
रॉंग साईड येऊन अपोजिट साईड.
अपोजिट साईडने आलता का? अरे काय झोपच दिसलं नाही का? एवढी मोठी गाडी.
कारवाल्याची जास्त हे आहे ना, कारवाले जास्त आहे.
नवीन टायर टाकल्यानंतर किती किलोमीटर गाडी चालते?
1 लाख किलोमीटर.
1 लाख किलोमीटर. आणि समजा नवीन गाडी घ्यायची म्हणली गोकुळची तर कितीला बसते?
हो, 50 लाखापर्यंत.
सगळं टोटल चीसी सगळं टाकी करून 50 लाख रुपये?
टाकी, हा, टाकीची 11 लाख किंमत आहे.
11 लाख काय?
हो, 50 लाखापर्यंत.
पहिल्यांदा नुसता चीसी भेटतोय ना काय तर
हो हो, तेच
40 लाख रुपये.
40 लाख रुपये. आणि मग परत ती आपल्याला पाहिजे तशी.
38 लाख बेंचची किंमत आहे.
हा, 30 लाख काय?
हा, ही महिंद्राची गाडी आहे, ही
कुठलं मॉडेल ही?
एक महिंद्रा, हे महिंद्रा आहे, बेंचची गाडी 31 23.
महिंद्राची गाडी आहे ब्लाझो.
31-23. कितीचं मॉडेल आहे ही?
ही आता 2022 ची गाडी आहे.
2022. फीचर्स काय काय चांगले आहेत का? सस्पेन्शन वगैरे आहे ना?
चांगली गाडी, सिस्टम एक नंबर आहे.
तुमच्या ट्रकची लांबी आणि वजन किती आहे?
गाडीचं आपल्या एमटी गाडीचं वजन आहे 12 टन.
12.
12 टन मोकळी टाकी सकता.
भरलेली.
टाकी सकट 12,300.
हा, 12,300 का?
आणि भरलेल्या गाडीचं वजन आहे माझ्या 36 टन.
35,500, 35 36 येते.
36 टन.
अडचणी म्हणजे फक्त ट्रॉफिक, पुणे ते सातारा ट्रॉफिक मोठी ह्याच अडचणी आमच्या भागात, बाकी कोणत्या
हा हा, ट्रॅफिक मुळे कट होऊन जात का?
ट्रॉफिक व्यतिरिक्त काही नाही आपल्याला,
काही व्यतिरिक्त अडचण
नाही ना?
ट्रॉफिकच.
नाहीत आम्हाला. आणि फक्त रस्त्यात डिझेल पुण्यात जास्त चोरी होते एवढंच विषय.
हा हा हा, मग गाडी साईडला लावलं.
हा, रस्त्याला कुठे झोपू शकत नाही
हा
रस्ते झोपू
थोडक्यात. म्हणजे का
हा हा,
शकत नाही, चोरी, डिझेल चोरी होते.
तर आता चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
तेच की, सगळ्या ड्रायव्हरांसोबत तीच आहे. म्हणजे कसं सरकारने थोडं लक्ष घातलं पाहिजे बाबा,
हा, चोरीचं प्रमाण वाढलेलं पाहिजे.
पाहिजे.
गाडी साईडला लावून सिक्युरिटी पाहिजे.
पोलिसांनी बी लक्ष
हा.
तेवढं कुणी काही केलं नाही, झोपायला जागा वगैरे थोडीशी केली पाहिजे.
हा, रोडला तोच प्रॉब्लेम आहे तेवढा.
बरेच ड्रायव्हर लोक म्हणले की तेवढा इश्यू आहे. हा,
झोपायचं म्हणजे जरा हे नाही.
ते मेंटेनन्स करतात. आता तुम्ही स्वतः जाऊ, मग सगळं मेंटेनन्स वगैरे तुम्हाला बघायला लागतंय का?
हो, कंपनीतच काय असेल.
कंपनी कंपनी कंपनी
कंपनीतच का? मग ते कसं कळतंय किती काय काय
किलोमीटर किलोमीटर
किलोमीटरवर असते.
किलोमीटरवर?
हो, या किलोमीटरला एवढं हे,
1 लाख किलोमीटरला आईल बदली वगैरे.
हा, ती मग ती सांगते का?
त्या किलोमीटरला ते. हा,
मगाशी एक जण म्हणला ती एंट्री केली की किलोमीटर ती सांगते का?
नाही नाही, आमच्या गाडीला तसं नाही.
तसं नसतंय.
ठराविक किलोमीटरला त्यांचं हे आहे
ते असते
हा
कंपनी.
बाबा, 1 लाख किलोमीटरला हे आहे, 80,000 किलोमीटरला हे आहे, ऑइल बदली, हाफ ग्रेसिंग
हा, म्हणजे हा एक, हा हा, तसं आहे का?
1 लाख किलोमीटर
वगैरे असं
एक
सरासरी टाटाला
त्याचं किलोमीटरचं हे असते. प्रत्येक गाड्यांचं वेगळं आहे, हा.
म्हणजे टाइम लिमिट. हा, ती झालं की बाबा टायर तुम्ही चेंज
टाटा वेगवेगळे
हा, टायर चेंज करा बाबा, टायर संपल्यानंतर हा अलाइनमेंट करणे, टायर चेंज करणे, टायर
करा असं प्रत्येकाला वेगवेगळं आहे का? हा हा हा,
व्हील अलाइनमेंट करणे, लायनिंग बारकाई भरपूर असतं.
खराब झाला तर चेंज करते असं.
असं भरपूर असतंय का? एका महिन्यामध्ये किती ट्रिप होतात तुमच्या का आता समजा?
15
हा,
नाही नाही, एका महिन्यात 10 ट्रिपा होतो, 10
15
10 ट्रिप आहे का?
ते 11.
10
तुमच्या एका ट्रिपला येऊन जाऊन किती डिझेल लागतंय साधारण?
आमच्या गाडीला 200 लिटर लागते.
200 लिटर जाऊन येऊन.
200, हो, 200 205 लागते माझ्या.
किती ॲव्हरेज देते?
त्या गाडीला ॲव्हरेज आहे सरासरी 3.80 4.
चारचं सरासरी ॲव्हरेज पडतो.
चारचा काय? धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.
काय?